माघ महिन्यामध्ये गणेश जयंती असते, तसंच माघ महिन्यामध्ये जी येणारी चतुर्थी आहे त्याला देखील खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण चतुर्थी तिथी आपण गणपती बाप्पांना समर्पित केलेली असते. चतुर्थीचे जे उपाय असतात ते गणपती बाप्पांसाठी असतात. म्हणजे कारण गणपती बाप्पा बघा एकतर आराध्य दैवत आहे आणि प्रथम पूजनीय आहेत, ते प्रथम वंदनीय आहेत. त्यांच्याने आपण त्यांना म्हणतो विघ्नहर्ता. विघ्न आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीत येणारं विघ्न ते अच म्हणजे दूर करत असतात. इतक्या लवकर आपल्याला त्यातनं बाहेर काढत असतात की आणि सहजपणे बाहेर काढत असतात, आपल्याला कळत देखील नाही. तर अशा वेळेला गणपती बाप्पांच्या खूप साऱ्या सेवा आहेत, त्यातल्या काही सेवा तुम्ही करू शकतात की जेणेकरून तुमच्या आयुष्यात येणारी सगळी संकटं, सगळी जी काही तुम्हाला त्रास आहेत त्यातून तुम्ही बाहेर निघू शकतात. बऱ्याच जणांना फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतात, बऱ्याच जणांचं म्हणजे प्रपंचामध्ये काही प्रॉब्लेम्स असू शकतात, लग्न जुळत नसतात किंवा बरेच सगळे प्रॉब्लेम्स असतात, मुलं मुलं वगैरे होत नसतात, जॉबमध्ये स्टॅबिलिटी नसते. असे सगळे प्रॉब्लेम्सवर गणपती बाप्पांच्याकडे सोल्युशन्स आहेत. हे बघा. आणि गणपती बाप्पा आपण जसं चतुर्थीची जी पूजा करत असतो, बरेच जण उपवास करतात. हे बघा, जर तुमच्या प्रकृतीला सू सूट होत असेल तर तुम्ही उपवास नक्की करा. आणि उपवास करत असताना, उपवास सोडताना जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची आरती करतात त्यावेळेस चंद्रदेवांची पूजा करून, चंद्रदेवांची आरती वगैरे म्हणजे करूनच मग तुम्हाला उपवास सोडायचा आहे. कारण जेवढं महत्त्व आपण उपवास म्हणजे क उपवासाला आहे किंवा उपवास सोडत असताना गणपती बाप्पांच्या आरतीला आहे, तेवढंच महत्त्व चंद्र चंद्राच्या पूजनाला देखील आहे. चंद्रदेवतेला देखील अर्घ्य देऊनच मग तुम्हाला तो उपवास सोडायचा आहे. आता उपायामध्ये काय काय आहे? उपायांमध्ये बघा, गणपती अथर्व शीर्ष हे आपलं म्हण म्हणतात ना की अगदी रामबाण उपाय आहे. तर गणपती अथर्व शीर्षाची आवर्तनं केली जातात, जशी की अकरा आवर्तनं केली जातात, एकवीस आवर्तनं केली जातात. तर ज्यांना अकरा आवर्तनं करायची आहेत तर त्यांनी दहा वेळा म्हणून अकरा वेळा वेळा फलश्रुती म्हणू शकतात. आणि हे करत असताना गणपती बाप्पांवर दुधाचा किंवा पाण्याचा अभिषेक करू शकतात. ते पाणी तीर्थस्वरूपमध्ये तुम्ही घेऊ शकता, तुमच्या मुलांना देऊ शकता. त्याने देखील तुमच्या मुलांच्या प्रग बुद्धीमध्ये वाढ होते. मुलं जी अतिशय चंचल असतात ती थोडीफार प्रमाणामध्ये शांत होण्यासाठी मदत होते, त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्यांना एकाग्रता येते. अशा रीतीने खूप साऱ्या गोष्टी आहेत की जे लहान मुलं जास्ती चंचलपणा, एकाग्रता कमी असणं, बऱ्याच सगळ्या गोष्टी आहेत की लहान मुलं ऐकतच नाहीत अजिबातच. त्या पद्धत त्या गोष्टी कुठे ना कुठे कमी होण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर लहान मुलांकडनं तुम्ही म्हणजे अथर्वशीर्षाचे पठण करू श करून घेऊ शकतात, गणपती स्तोत्राचे पठण करून घेऊ शकतात. एक जी दुर्वांची जुडी आहे, जशी की एकवीस दुर्वांची एक जुडी म करतो आपण, तर ती त्यांच्या हातामध्ये द्या आणि किंवा तुमच्या हातामध्ये ठेवा, मुलांना मांडीवर बसवा किंवा तुम्ही बाजूला बसवू शकतात आणि अकरा वेळा गणपती स्तोत्राचं पठण त्यांच्याकडनं करून घेऊ शकतात. तुम्ही पठण करा, त्यांना श्रवण करायला लावा. अशा रीतीने करून त्यां त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना जे आहे ना ती दुर्वा दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर ज्यांच्याकडे आता बघा लग्न ज जुळत नसतील तर त्यांनी त्यांच्यासाठी हा उपाय आहे की हळद आणि कुंकू मिश्रित तुम्हाला तांदूळ जे आहेत त्यांना हळद आणि कुंकू लावायचे आहे, म्हणजे त्या अक्षता तयार करायच्या आहेत. आणि अशा एकवीस अक्षता किंवा एकावन्न अक्षता तुम्हाला, अक्षत म्हणजे ते तांदूळ अखंड असायला हवेत, तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये उद्याच्या दिवशी अर्पण करायचे आहेत. त्याच्यानंतरचा अजून एक उपाय आहे की तुमच्या घरामध्ये वारंवार आजारपण असतील, वारंवार कटकटी होत असतील तर अशा वेळेला खोबऱ्याची एक छोटीशी वाटी किंवा छोटासा तुकडा घेऊन त्या कापुरावर जाळायचा आहे, म्हणजे कापूर त्याच्यामध्ये टाकून जाळायचा आहे. तुमच्या पूर्ण घरामध्ये तो फिरवून आणायचा आहे. मग देवघरासमोर म्हणजे तुम्ही फि फिरवून आणत असताना देखील हा मंत्र म्हणू शकतात, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, किंवा फिरवून आणून मग देवघरासमोर बसून देखील तुम्ही हा मंत्र म्हणू शकतात, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. त्या हा हा झाला अजून एक उपाय जो तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जितक्या वेळा शक्य होईल तितका ओम ओम गं गणपतये नमः किंवा मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, हा एक गणपती बाप्पांचा अतिशय प्रभावी मंत्र आहे, तो तुम्हाला म्हणायचा आहे, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा म्हणायचा आहे. आणि अजून एक उपाय आहे की जिथे बघा आता जे मंदिराच्या बाजूला किंवा तुमच्याकडे गार्डन वगैरे असेल तिथे जिथे कुठे दुर्वांची दुर्वा उगवतात तर तिथे तुम्हाला दोन ज्या दुर्वा, आता समजा एक दुर्वा आहे आणि त्याच्या बाजूला दुसरी दुर्वा आहे तर त्यांची गाठ मारायची आहे आणि गाठ मारत असताना तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा म्हणायची आहे. हा अत्यंत सोपा अत्यंत प्रभावी उपाय आहे की तुम्हाला दुर्वांच्या जु ज्या उगवून उगवत आहेत जमिनीमध्ये त्या दुर्वांची तुम्हाला गाठ मारायची आहे आणि त्यावेळेस तुम्हाला म्हणायचं आहे तुमची इच्छा, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पा खरोखर धावून येतील. आणि त्याच्यानंतरचा अजून एक उपाय जो आहे तो म्हणजे मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, ह्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तर तुम तुम्हाला हे बघा या मंत्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आपली सगळी संकट, आपली सगळी दुःख गणपती बाप्पा दूर करत असतो. तर हा जप तुम्ही उद्या मंदिरामध्ये देखील जाऊन करू शकता. त्याच्यासाठी एक नारळ, थोडी खडी साखर नारळ खडीसाखर एक दुर्वांची जी जुडी आहे, आता एकवीस दुर्वांची आपली एक जुडी असते. अशा रीतीने तुम्ही सात, पाच किंवा अकरा अशा दुर्वा, नारळ आणि खडीसाखर, त्याचबरोबर दुर्वा आणि तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, ती तुम्हाला हातात हे सगळं ठेवून तुम्ही मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा ह्याचा ॲटलिस्ट एकशे आठ वेळा जप करून तुम्हाला हे गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहे. जी तुमची काही इच्छा आहे, ज्या तुमच्या काही समस्या आहेत, जे काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत ते त्यांना सांगायचे आहेत. गणपती बाप्पा तुम्हाला त्यातनं देखील मार्ग काढायला मदत करतील. हा खूप छोटा आणि प्रभावी उपाय आहे की तुम्हाला फक्त दुर्वांच्या जोडी आहे. आता एकवीस दुर्वांची एक जोडी असते, अशा तुम्ही सात, पाच किंवा अकरा घेऊ शकतात. त्याच्यावर तुम्हाला मंत्र अभिमंत्रित करायचे आहेत, त्या नारळ आणि तुम्ही खडीसाखर वाहू शकतात. त्याचबरोबर एक सुपारी आहे, ती तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायची आहे. खूप छोटे छोटे आणि प्रभावी उपाय आहेत हे, प्रत्येक तुम्ही संकष्टी चतुर्थीला करू शकतात. असं नाही आहे की उद्याच करा. आता तुम्हाला सुतक विटाळ असेल तर तुम्ही पुढच्या म्हणजे चतुर्थीला केलात तरी चालणार आहे. पण पु तुम्हाला जर सुतक विटाळ आहे आणि सेवाच करायची असेल तर तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचे पठण करू शकतात. ओम गण गणपती नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकतात. त्याचबरोबर तुम्ही उपाय खूप छोटे छोटे आहेत आणि त्यांचे रिझल्ट पण खूप म्हणजे आपल्याला येतात. प्रत्येक ठिकाणी ना उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की उपाय करत असताना फक्त आपण आपली श्रद्धा पूर्ण ठेवली पाहिजे. कुठलाही उपाय करत असताना तुम्ही त्याच्यावर श्रद्धा ठेवा. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा करा. सुतक विटाळ असेल तर तुम्ही हे उपाय नाही करू शकला तरी मंत्रजप तुम्ही करू शकतात. गणपती अथर्वशीर्षाचे पठण तुम्ही करू शकतात, श्रवण करू शकतात. जितक्या जास्त सेवा करता येतील तितक्या करा. जितक्या जास्त सेवा तुमच्याकडनं होतील तितकीच तुम्हाला म्हणजे तुमच्या आयुष्यातील म्हणतात ना की संकटांवर मात करण्याचं बळ भगवंत देत असतो. त्यामुळे उपाय नक्की करा. त्याचबरोबर नित्यसेवा देखील चालू ठेवा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.